नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सर्वांना आनंद देणारा हा सण मानला जातो. ही आहे दिवाळी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत लक्ष्मीपूजन कधी करावे, लक्ष्मीपूजनाची तारीख व तिथी काय आहे, लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्त काय आहे, दिवाळीत लक्ष्मीपूजन का करतात. तर चला मग जाणून घेऊया. देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. 5 दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणते. या 5 दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजन कोणत्या मुहूर्तावर करावे हे आज आपण जाणून घेऊ. लक्ष्मीपूजन कधी करावे? अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजे सूर्यास्तानंतरचा काळ. हा जवळपास 2 तासांचा कालावधी असतो. त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. लक्ष्मीपूजन तारीख तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. लक्ष्मीपूजन शुभ मुहूर्त 21 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. दिवाळीत लक्ष्मीपूजन का करतात? अश्विन माघ अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिस्तातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते, अशी एक आख्यायिका आहे. लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते. त्याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्याच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते याबाबत अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. तर या दिवाळीत सर्वांनी माता लक्ष्मीचे मनोभावे पूजन करा व आपल्या घरी सुख समृद्धी आणा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.